नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल OOAcademy Pune. या ठिकाणी यंदाची महा TET भरती या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती परीक्षा येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला माहित आहे शिक्षक भरती परीक्षा या ठिकाणी सुरू आहे. त्यांचं पवित्र पोर्टलवर या ठिकाणी सगळं अपडेशन चालू आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी या ठिकाणी डिसमूळ झाले असतील की सर शिक्षक भरती येत नाही, आम्ही हे करतो ते करतो. काही टेन्शन घेऊ नका, सब्र का फल मीठा होता है. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, मला सांगा आज ज्यांनी टेट भरती मागच्या वर्षी दिली, ज्यांना चांगले मार्क आहेत, ज्यांचे स्कोअर आहे, त्यांचं भलं होतच आहे. लक्षात ठेवा, कोणत्याही यशाला शॉर्टकट नसतो. यश हे आपली प्रति परीक्षा घेत असते. काय घेत असते? परीक्षा घेत असते. तुम्हाला माहीतच आहे कित्येक जणांचे उदाहरणं, हजारो त्या ठिकाणी कितीतरी लाखो प्रयत्न केल्यानंतर कुठलं तरी यश मिळालेलं आहे. एडिसन का असेना, त्याला त्या ठिकाणी हजारो दिवे लागले, विजले, दिवे लागले, विजले, तेव्हा कुठे त्यानं दिव्याचा शोध लावलेला आहे. आपण आज जे या स्थितीला आहे, आपण या स्थितीला आहे, त्या स्थितीमध्ये सुद्धा आपण माकडं होतो. माकडाचे शेपूट गेली, नंतर हुशार बनू लागलो. आज आपण रॉकेट चंद्रावर पाठवतो आणि चंद्राचं रॉकेट घरी बोलावतो. म्हणजे दिवसेंदिवस प्रगती. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला शांतता, संयम ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. तुम्ही आज जॉब करत आहेत आणि जॉब करून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तुमची एक उमेद आहे की तुम्हाला खरंच सिलेक्ट व्हायचं. त्यामुळे आशा अजिबात सोडायची नाही. लक्षात ठेवा, आशामध्ये काय असतो? अंधेर असते, फक्त देर असते, मात्र अंधेर कधीही नसतो. तुम्हाला यश नक्कीच मिळणार. थोडा उशीर होईल, संयम ठेवा. थोडा उशीर होईल, संयम ठेवा, तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीचं काय तुमचं सोल्युशन निघणार आहे. तर आज आपण पाहणार आहे जॉब करून किंवा या ठिकाणी गृहिणी असाल तर गृहिणी असून या ठिकाणी परीक्षेची तयारी कशी करायची याची आपण माहिती पाहणार आहे. तर लक्षात ठेवा, कोणत्याही परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला त्या परीक्षेचा अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे, पेपर पॅटर्न आवश्यक आहे आणि पुस्तकांची यादी माहिती असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे पुस्तकांची यादी नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, मी यादी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांच्याकडे खरंच टाइम कमी आहे असे लोक मग शॉर्ट नोट्सच्या माध्यमातून सुद्धा अभ्यास करू शकतात. सगळ्यात पहिले तुम्हाला काय माहीत पाहिजे जॉब करून, एक की तुम्हाला पेपर पॅटर्न माहीत पाहिजे. पेपर पॅटर्न आपल्याला माहीत आहे, आपल्याला दीडशे मार्कांचा पेपर असतो. नंतर नंबर दोन, तुम्हाला अभ्यासक्रम माहीत पाहिजे, आपण सर्व पाहणार आहे. नंबर तीन, तुम्हाला पुस्तक यादी माहिती पाहिजे की कोणते पुस्तकं वापरावे. जर तुमच्याकडे खरंच वेळ कमी आहे तर नंबर चार, तुम्हाला या ठिकाणी नोट्स तुमच्याकडे असल्या पाहिजेत. तुम्ही स्वतः काढल्या असतील तर फारच छान, नसतील काढल्या तर डबल OOAcademy किंवा कुठूनही तुम्ही त्या नोट्स मिळवू शकता. तरी आणि नंबर पाच, या ठिकाणी तुमचं वेळेचं मॅनेजमेंट सर्वात महत्त्वाचं काय, वेळेचं व विषयाचं मॅनेजमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. की या ठिकाणी आता घरी बसून तयारी करायची आहे तर आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. तत्पूर्वी आपण दोन मिनिटात या ठिकाणी पेपर वन पेपर टूचा सिलेबस बघूया. तर या ठिकाणी तुम्हाला पेपर वन आणि पेपर टूचा सिलेबस जर बघितला तर मराठी व्याकरण तीस प्रश्न, या ठिकाणी तुम्हाला गणितासाठी तीस प्रश्न पेपर वनला, इंग्रजीसाठी तीस प्रश्न, मालबानशास्त्र तीस प्रश्न आणि परिसर अभ्यास तीस प्रश्न, असं टोटल दीडशे मार्कांची तुमची परीक्षा आहे आणि दीडशे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला आहेत. किती?
आणि याच्यापैकी तुम्हाला फक्त साठ टक्के मार्क्स मिळवायचे आहेत, जास्त मार्क्स मिळवायचे नाहीत. म्हणजे तुमचे चाळीस प्रश्न चुकले तरी काही फरक नाही, परंतु या ठिकाणी साठ टक्के आपल्याला मिळवायचे आहेत. इथं शंभर टक्के मिळून सुद्धा आपल्याला काही पहिला नंबर येणार नाही, त्यामुळे याचं काही टेन्शन नाही. ही एक क्वालिफाय एक्झाम आहे. काय एक्झाम आहे? क्वालिफाय. मात्र एकाच प्रयत्नामध्ये लक्षात ठेवा, कोणतीही टेस्ट असू द्या, काही असू द्या, अहो एकाच प्रयत्नामध्ये ती मिळायला पाहिजे. आपण इथं गोल्ड मेडल थोडी मिळवतो की एकाच प्रयत्नात मिळेल, परंतु ह्या ज्या नॉर्मल गोष्टी आहेत, गोल्ड मेडल ऑलिम्पिकचं ते जर सोडलं तर बाकी ते पण काही लोकांनी एकाच प्रयत्नात मिळवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला पास होणं, पासिंग क्वालिफाय एक्झाम हे खरंच एका प्रयत्नात व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी योग्य दिशा तुम्हाला पेपर पॅटर्न बघितला. आता पेपर टूचा पॅटर्न सुद्धा या ठिकाणी आपण बघूया. पेपर टूला या ठिकाणी मराठी आहे तीस प्रश्न, बालमानसशास्त्र तीस, इंग्रजी तीस, हे तीन विषय सगळ्यांना कॉमन आहे. नंतर आहे गणित किंवा विज्ञान. ज्यांचं बी एस सी मॅथ किंवा सायन्स झालं असेल तर असे सर्वजण जनरली या ठिकाणी गणित किंवा विज्ञान हा पेपर टूला घेतात. आणि ज्यांचं या ठिकाणी मॅथ हे झालं असेल, काय बी ए झालं असेल, असे सर्वजण या ठिकाणी सामाजिक शास्त्र ऑप्शनल घेतात. म्हणजे तुम्हाला हे नव्वद मार्क सगळ्यांना सारखेच प्रश्न आहेत. मात्र ज्यांना या ठिकाणी मॅथ्स बी एस सी झाले असेल ते सर्वजण गणित आणि विज्ञान सोडवतात आणि काही जण या ठिकाणी सामाजिक शास्त्र सोडवतात. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी पेपर टूचं तुमचं असते. आपण सिलेबस बघितला आहे, पेपर पॅटर्न बघितला. आता तुम्हाला राहिली गोष्ट पुस्तकांची यादी सांगतो मी. पुस्तक म्हणसाल तर मराठीसाठी बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक वापरू शकता. गणितासाठी सतीश वशे सरांचं पुस्तक बेस्ट आहे. इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं, यांच्यासाठी बालमानसशास्त्रासाठी फडके प्रकाशनचं पुस्तक बेस्ट आहे आणि परिसर अभ्यासासाठी या ठिकाणी डबल अकॅडमीच्या नोट्स बेस्ट आहेत. तसंच मित्रांनो या ठिकाणी या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळवण्यासाठी अभ्यासक्रम बघितला तर आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की हा अभ्यासक्रम या ठिकाणी आपण पाहिला. आता आपल्याला पाहायचं अभ्यासाचं नियोजन. अभ्यासाचं नियोजन पाहण्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी डबल अकॅडमीची आपली ऑनलाईन बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू आहे, ज्या बॅचमध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर सर्वच आहेत. कारण की तुमच्यापैकी बरेच सगळेच जण जॉब करत असल्यामुळे तुम्हाला तुमचे लेक्चर तुमच्या वेळेत त्या ठिकाणी पाहू शकत नाही. अशासाठी आपण या बॅचमध्ये रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच जेवढेही विषय असतील या सगळ्या विषयाच्या नोट्ससुद्धा आपण काढलेल्या आहेत, कारण की तुमच्याकडे वेळ काय आहे, कमी आहे. याच्यामध्ये मोफत ई बुक आहे, डिजिटल बोर्डवर क्लास आहेत, सर्व विषयाचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर, मोफत टेस्ट सिरीज आहेत. टेस्ट सिरीज तुमच्या पेपर वन आणि पेपर टूच्या सुद्धा टेस्ट सिरीज आहेत. पेपर वन पेपर टू अशा वेगळ्या बॅचेस आपण केलेल्या नाहीत, दोन्ही एकाच फीमध्ये तुम्हाला दोन्ही सुद्धा बॅचेस आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. संपर्क आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. आतापर्यंत हजारो विद्यार्थी आपण टी ई टी आणि टेटमध्ये पास केलेले आहेत. लक्षात ठेवा, एक दोन तीन नाही, हजारो विद्यार्थी आतापर्यंत आपले पास झालेले आहेत. तर मित्रांनो ज्यांना मानसशास्त्र आहे, मानसशास्त्रासाठी पेपर वन आणि पेपर टू साठी आपण नोट्स, शॉर्ट नोट्स सुद्धा तयार केलेले आहेत आणि मानसशास्त्राचे एक हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत. किती? एक हजार एम सी क्यू सुद्धा तयार केले की जे तुमच्यासाठी घरपोच तुम्ही मागवू शकता. नोट स्वरूपात आहेत, आपले पुस्तकं कुठेही मिळत नाही, ते नोट्स आहेत, त्यामुळे तुम्ही ते घरपोच मागवू शकता. तसंच या ठिकाणी तुमच्यासाठी सहा हजार एम सी क्यू परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र ज्यांचा विषय आहे अशांसाठी सहा हजार एम सी क्यू आपण तयार केलेले आहेत. परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राचे प्रत्येक टॉपिकचे, ज्यात विज्ञान, भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थ, संगणक, चालू घडामोडी संबंधित काही गोष्टी आहेत, ते तुम्ही घरपोच मागू शकता. आणि महा टी ई टीसाठी ज्यांना परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र ज्याच्यामध्ये दोन हजार दहा ते एकवीस पर्यंत काही टी ई टीचे पेपर आले होते, त्या टी ई टीच्या पेपरचे वन लाईनर नोट्स आपण तयार करून ते सुद्धा तयार केले, हे सुद्धा तुम्ही घरपोच काय मागू शकता. तर या ठिकाणी आता आपण पाहायचं आहे आपल्याला अभ्यासाचं नेमकं नियोजन कसं करायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत आणि ज्यांना खरंच वेळ नाही त्यांनी बॅच जॉईन करावं, कारण की इतर लोकांचा अभ्यास सेल्फ अभ्यास करण्यापेक्षा जेवढं जास्तीत जास्त तुम्ही बॅचमध्ये तुम्ही अभ्यास करू शकता, कारण की वेगवेगळे शिक्षक त्यांचा स्वतःचा वेळ देऊन अभ्यास केलेला असतो, तुम्हाला फक्त त्यांच्यापासून शिकायचं असतं. तर ती बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आता अभ्यासाचं नियोजन, या ठिकाणी तुमचा आठ तासाचा जॉब आहे, तुमचा जाण्या येण्याला दोन तास लागतात आणि आठ तासाची झोप आहे. किती झाले तर अठरा तास झाले. तर मित्रांनो अठरा तास झाले तरी तुमच्याकडे सहा तास उरले. किती उरले? सहा तास. तुमचं या ठिकाणी आठ तास तुमची झोप, जो जॉब करून अभ्यास करणार आहे तो आठ तास झोपूच शकत नाही, तरी सुद्धा तुम्हाला आठ तासाची झोप म्हटली मी, आठ तास तुमचे जॉबचे, दोन तास तुमचे या ठिकाणी जाणे येण्याचे. काही जणांचे जॉब हे सहा तासाचेच आहेत, कारण की टीचर्स आहेत त्यामुळे काही जणांचे सहा तासाचे जॉब आहेत, तरी सुद्धा तुमच्याकडे अभ्यासाचे सहा तास उरतात. इथं आठ तासात झोपणं आणि तुमचे काही कामं असतील ते तुम्ही करू शकता. या सहा तासाचं तुम्हाला नियोजन कसं करायचं ते मी या ठिकाणी सांगतो. बघा, या सहा तासाचं नियोजन करण्यासाठी तुम्ही दिवसाचे तुमचे स्लॉट पाडा. आता एखाद्याचं जॉब तुमचं या ठिकाणी तीन स्लॉट पाडायचे तुमच्या सहा तासाचे. कोणी आठला जॉबला जात असेल तर चार ते सहा अभ्यास करा, कोणी सकाळी आठ ते दोन जॉबला जात असेल तर चार वाजतापासून तर रात्री बारापर्यंत तुमचे चार तीन स्लॉट करा. बघा, याला मी स्लॉट वन म्हणतो, slot one, slot two, slot three. तर अशा प्रकारे तुमचे दिवसाचे दोन दोन तासाचे तीन स्लॉट पाडा. किती? दोन दोन तासाचे तीन स्लॉट पाडा. ज्यांच्याकडे वेळ जास्त असेल ते जास्त पाडा. परीक्षा कधी याच्या भानगडीत पडू नका, अभ्यासाकडे फोकस करा. तर या ठिकाणी तुमचं मराठी आणि इंग्रजी हे पहिल्या स्लॉटमध्ये तुम्ही अभ्यास करायचा आहे. मराठी आणि इंग्रजी आठ दिवस मराठी करायचं, पुढच्या आठ दिवस पहिला वीक मराठी, दुसरा वीक इंग्रजी, पहिला वीक मराठी, दुसरा वीक इंग्रजी, पहिला वीक मराठी, दुसरा वीक इंग्रजी, असं करत करत तुम्ही तुमचा अभ्यास करायचा. इनमीन तीस टॉपिक आहेत मराठीचे, तीस आहेत इंग्रजीचे. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर पहिला वीक या ठिकाणी जर बघितलं तर एका वीकमध्ये तुमचे सहा टॉपिक, तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, पाच वीकमध्ये तुमचे सहा गुणिला पाच बरोबर तीस टॉपिक या ठिकाणी होऊन जातात. किती? पाच वीकमध्ये, म्हणजे तीस दिवसात तुमचे तीस टॉपिक आणि या तीस दिवसामध्ये तुमचे तीस टॉपिक म्हणजे साठ टॉपिक. साठ दिवसाचं तुमचं अभ्यासक्रमाचं नियोजन झालं, साठ दिवसात तुमचे साठ टॉपिक आणि दोन्ही विषय परफेक्ट. नंतर स्लॉट टू मध्ये या ठिकाणी तुम्ही जायचं आहे, इथं गणित आणि मानसशास्त्र, कशाचा अभ्यास करायचा आहे? गणित आणि मानसशास्त्र या विषयाचा तुम्ही अभ्यास करायचा आहे.
पहिला वीक गणित, पहिला वीक, तिसरा वीक, पाचवा वीक गणित करायचा आहे किंवा या ठिकाणी सातवा वीक गणित करायचा आहे. नंतर मानसशास्त्र किंवा सायकोलॉजी दुसरा वीक, चौथा वीक, सहावा वीक, आठवा वीक, दहाव्या वीक. तर अशा प्रकारे या ठिकाणी साठ दिवसामध्ये तुमचं मानसशास्त्र आणि तुमचं काय होऊन जाईल, याचा अभ्यास होऊन जाईल. दररोज दोन तास, दररोज दोन तास करायचं. नंतर या ठिकाणी शेवटचा आहे, या ठिकाणी ज्यांचं परिसर अभ्यास असेल किंवा सामाजिक शास्त्र असेल, हा विषय मोठा आहे, तर या ठिकाणी दररोज तुम्ही दोन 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 तास या ठिकाणी द्यायचं. एक वीक परिसर अभ्यास करायचं, एक दिवस सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र असं करत करत आता तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका कधी वाचायचं तर ते या स्लॉटमध्ये वाचायचं. परिसर अभ्यास, सामान्य ज्ञान आणि old question paper, old question paper हे या स्लॉटमध्ये तुम्ही वाचायचे सामाजिक शास्त्रासोबत. आलं लक्षात? अशा तऱ्हेनं जर तुम्ही तुमचं या ठिकाणी नियोजन केलं तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुमचं कमी टायमात सुद्धा जास्त अभ्यास होतो. काय होतो? परंतु मी जसं या ठिकाणी तारीख सांगितलं, तुम्हाला वीक सांगितलं, तसं तुम्हाला आता लिहायचं एक तारखेला कोणता चॅप्टर, दोन तारखेला कोणता, तीनला कोणता, आणि वाचणं झालं तर टिक करायचं. जर नाही झाला तर परत चार तारखेला तो परत त्या ठिकाणी करायचं. मी तर तुम्हाला सोल्युशन देईल की या ठिकाणी जर त्या दिवसाचा चॅप्टर तुम्हाला माहिती आहे उद्या गावाला जायचं, तुम्ही आजच का करून घेणार नाही, किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही कालचं आणि आजचं वाचा, परवा दिवशीवर जाऊ नका. तुमचा अभ्यासक्रम, तुमचं नियोजन टाचन तुम्ही काढा, त्यानुसार तुम्ही या ठिकाणी अभ्यास जर केला तर हमखास तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाकी डबल अकॅडमी तुमच्यासोबत आहेच, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. Notes, M C Q, P Y Q, test सिरीजसुद्धा आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्हाला नंबरसुद्धा दिलेला आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या एकाच नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. आणि जर दोन तीन तासात उत्तर नाही आलं तर मग दुसऱ्या नंबरवर कॉल करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. किंवा पेपर वन पेपर टूच्या टेस्ट सिरीज तरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. बघा, अभ्यास करून काही उपयोग नाही, तुम्ही टेस्ट सिरीज जेवढा जास्तीत जास्त सॉल्व्ह करणार तेवढं तुम्हाला कळेल की तुमची लेवल काय. मार्क कमी आले तरी घाबरून जायचं काम नाही, अभ्यास वाढवायचा. ठीक आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही जर या ठिकाणी अभ्यासाचं नियोजन केलं, माझ्या सांगितल्याप्रमाणे स्लॉट केले. आता ज्यांच्याकडे परीक्षा आली की परीक्षा आली की तर तीन तीन तास वाढवा, आठ पंधरा दिवस सुट्टी घ्या, परंतु आतापासून दोन तास सहा तास अभ्यास करून तुम्ही परफेक्टली यश काय मिळवू शकता. तर येथे मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.